छत्रपती संभाजीनगर अहवा राज्यमार्गावर बागलाण तालुक्यातील अंतापूर ते मुल्हेर रस्त्यावर आज सायंकाळी 8 वाजेच्या सुमारास झालेल्या एका भीषण अपघातात 3 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 10 ते 12 जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. या अपघातामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. जखमींना तातडीने जवळच्या सरकारी व खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दिलेल्या माहितीनुसार शेतमजुरांची वाहतूक करणारी पिकअप गाडी MH 05 BH 2046 व टाटा कंपनीची MH 41 V 8564 यांच्यात भीषण असा अपघात झाला. जायखेडा पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पिकअप गाडीवरील चालकाचे नियंत्रण सुटले आणि ती समोरून येणाऱ्या टाटा जेस्ट कारवरती आदळली. ही धडक इतकी जोरदार होती की पिकअपमधील 3 मजुरांचा जागीच मृत्यू झाला आहे. या अपघातात तानाजी सोमनाथ सोनवणे वय वर्ष 20 राहणार हनुमंतपाडा, शंकर अबीस राहणार अजंदे, आशा बळीराम सोनवणे वय वर्ष 15 राहणार बोरदैवत तालुका सटाणा यांना ग्रामीण रुग्णालय नामपूर येथे दाखल करण्यात आले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी केली असता त्यांना मयत घोषित केले. या अपघातात 10 ते 12 जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. त्यापैकी काहींची प्रकृती ही चिंताजनक आहे. घटनेची माहिती मिळताच जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी स्थानिकांच्या मदतीने बचाव कार्य सुरू केले. अपघातग्रस्तांना तातडीने रुग्णवाहिकेद्वारे उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले. जायखेडा पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. अपघातामुळे रस्त्यावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती, ती पूर्ववत सुरू केली आहे. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. अपघाताचा अधिक तपास पोलीस कॉन्स्टेबल श्रीसागर वनसे, भगरे, जाधव, बाळगर हे करीत आहेत. अधिक सविस्तर वृत्त थोड्याच वेळात PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या वतीने आपणास देण्यात येईल. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक चेतन दानीसह विशाल बच्छाव, सटाणा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.